एकावन्न ते शंभर अंकात व अक्षरात. पन्नास आणि एक एकावन्न.
पन्नास आणि एक एकावन्न.
पन्नास आणि दोन बावन्न.
पन्नास आणि दोन बावन्न.
पन्नास आणि तीन त्रेपन्न.
पन्न पन्नास आणि तीन त्रेपन्न.
पन्नास आणि चार चोपन्न.
पन्नास आणि चार चोपन्न.
पन्नास आणि पाच पंचावन्न.
पन्नास आणि पाच पंचावन्न.
पन्नास आणि सहा छप्पन्न.
पन्नास आणि सात छप्पन्न.
पन्नास आणि सात सत्तावन्न.
पन्नास आणि सात सत्तावन्न.
पन्नास आणि आठ अठ्ठावन्न.
पन्नास आणि आठ अठ्ठावन्न.
पन्नास आणि नऊ एकोणसाठ.
पन्नास आणि नऊ एकोणसाठ.
सहा दशक साठ.
सहा दशक साठ.
साठ आणि एक एकसष्ट.
साठ आणि एक एकसष्ट.
साठ आणि दोन बासष्ट.
साठ आणि दोन बासष्ट.
साठ आणि तीन त्रेसष्ट.
साठ आणि तीन त्रेसष्ट.
साठ आणि चार चौसष्ट.
साठ आणि चार चौसष्ट.
साठ आणि पाच पासष्ट.
साठ आणि पाच पासष्ट.
साठ आणि सहा सहासष्ट.
साठ आणि सहा सहासष्ट.
साठ आणि सात सदुसष्ट.
साठ आणि सात सदुसष्ट.
साठ आणि आठ अडुसष्ट.
साठ आणि आठ अडुसष्ट.
साठ आणि नऊ एकोणसत्तर.
साठ आणि नऊ एकोणसत्तर.
सात दशक सत्तर.
सात दशक सत्तर.
सत्तर आणि एक एकाहत्तर.
सत्तर आणि एक एकाहत्तर.
सत्तर आणि दोन बहात्तर.
सत्तर आणि दोन बहात्तर.
सत्तर आणि तीन त्र्याहत्तर.
सत्तर आणि तीन त्र्याहत्तर.
सत्तर आणि चार चौऱ्याहत्तर.
सत्तर आणि चार चौऱ्याहत्तर.
सत्तर आणि पाच पंच्याहत्तर.
सत्तर आणि पाच पंच्याहत्तर.
सत्तर आणि सहा शहात्तर.
सत्तर आणि सहा शहात्तर.
सत्तर आणि सात सत्याहत्तर.
सत्तर आणि सात सत्याहत्तर.
सत्तर आणि आठ अठ्याहत्तर.
सत्तर आणि आठ अठ्याहत्तर.
सत्तर आणि नऊ एकोणऐंशी.
सत्तर आणि नऊ एकोणऐंशी.
आठ दशक ऐंशी.
आठ दशक ऐंशी.
ऐंशी आणि एक एक्क्याऐंशी.
ऐंशी आणि एक एक्क्याऐंशी.
ऐंशी आणि दोन ब्याऐंशी.
ऐंशी आणि दोन ब्याऐंशी.
ऐंशी आणि तीन त्र्याऐंशी.
ऐंशी आणि तीन त्र्याऐंशी.
ऐंशी आणि चार चौऱ्याऐंशी.
ऐंशी आणि चार चौऱ्याऐंशी.
ऐंशी आणि पाच पंच्याऐंशी.
ऐंशी आणि पाच पंच्याऐंशी.
ऐंशी आणि सहा शहाऐंशी.
ऐंशी आणि सहा शहाऐंशी.
ऐंशी आणि सात सत्याऐंशी.
ऐंशी आणि सात सत्याऐंशी.
ऐंशी आणि आठ अठ्ठ्याऐंशी.
ऐंशी आणि आठ अठ्ठ्याऐंशी.
ऐंशी आणि नऊ एकोणनव्वद.
ऐंशी आणि नऊ एकोणनव्वद.
नऊ दशक नव्वद.
नऊ दशक नव्वद.
नव्वद आणि एक एक्क्याण्णव.
नव्वद आणि एक एक्क्याण्णव.
नव्वद आणि दोन ब्याण्णव.
नव्वद आणि दोन ब्याण्णव.
नव्वद आणि तीन त्र्याण्णव.
नव्वद आणि तीन त्र्याण्णव.
नव्वद आणि चार चौऱ्याण्णव.
नव्वद आणि चार चौऱ्याण्णव.
नव्वद आणि पाच पंच्याण्णव.
नव्वद आणि पाच पंच्याण्णव.
नव्वद आणि सहा शहाण्णव.
नव्वद आणि सहा शहाण्णव.
नव्वद आणि सात सत्त्याण्णव.
नव्वद आणि सात सत्त्याण्णव.
नव्वद आणि आठ अठ्ठ्याण्णव.
नव्वद आणि आठ अठ्ठ्याण्णव.
नव्वद आणि नऊ नव्याण्णव.
नव्वद आणि नऊ नव्याण्णव.
दहा दशक शंभर.
दहा दशक शंभर.